नमस्कार. आजपासून आपण साद देती हिमशिखरे हे श्री जी. के. प्रधान यांच्या Towards the Silver Crest of Himalayas या कादंबरीचा डॉक्टर रामचंद्र ज. जोशी यांनी केलेला अनुवाद वाचायला घेतो आहोत. प्रस्तावना. हिमालयाच्या पायथ्याशी. फेब्रुवारी 1965 सालच्या अखेरच्या 4-6 दिवसातली गोष्ट आहे. अध्यात्म मार्गात असलेले माझे एक स्नेही व सहकारी कै श्री बाळकृष्ण महादेव दीक्षित यांनी मला Towards the Silver Crest of the Himalayas हे पुस्तक आणून दिले व ते वाचण्यात मी इतका गढून गेलो की तहान भूक विसरून मी एका बैठकीत ते वाचून काढले. अध्यात्मासारखा तत्वजड विषय, तोही इतक्या हृदयंगम भाषेत सांगितलेला. पुस्तक वाचल्यावर मन अक्षरशः भारून गेले. नंतर मुखपृष्ठावर लेखकाचे नाव पुन्हा वाचले, जी. के. प्रधान. मी तर स्तंभितच झालो. इतके सुबोध आणि तेही गूढवादासारख्या किचकट विषयावर लिहिणारा लेखक महाराष्ट्रीय. अभिमानाने ओर भरून आला. पुस्तकात प्रसिद्धी दिलेल्या लेखकाच्या पत्त्यावर अभिनंदनाचे पत्र ताबडतोब लिहून भेटीची याचना केली. पत्रोत्तराची आतुरतेने वाट पाहत होतो, पण ते कधीच आले नाही. पुस्तकाचा विषय, त्याची केलेली मांडणी व वाचकाला भुरळ पाडणारी पुस्तकाची भाषा यांचा परिणाम मनावर इतका खोलवर झाला होता की लेखकाने इतके उच्च अभिरुचीचे सुंदर पुस्तक इंग्रजीत का लिहिले? लेखक स्वतः महाराष्ट्रीय असूनही मराठी वाचकांना या आनंदापासून का वंचित व्हावे लागावे? या पुस्तकाच्या वाचनाचा आनंद मराठी वाचकांना मिळायला हवाच, ही भावना मला चैन पडू देईना. मी त्या पुस्तकाचा मराठी अनुवाद करायला सुरुवात केली व ज्या कैफात मी ते पुस्तक 3-4 वेळा वाचले त्याच भारावलेल्या स्थितीत मी सतत 3 दिवस लिहित होतो. लिहिण्याचा आनंद दाटून राहिला होता की कैफ वाढत होता सांगता येत नाही. पुस्तक परत करण्याचा तगादा काही दीक्षितांकडून येण्यापूर्वी हे अनुवादाचे काम पूर्ण झाले पाहिजे हीही मनाची ओढ होतीच. हे लेखन चालू असताना श्री प्रधानांचे उत्तर नाही म्हणून त्या पुस्तकाचे प्रकाशक श्री के. के. आशर यांना पत्र लिहिले. त्यात श्री प्रधानांची भेट व्हावी व या सुंदर पुस्तकाचे मराठी रूपांतर करण्याच्या माझ्या इच्छेला त्यांनी रुकार द्यावा अशी विनंती केली. दिनांक 5 मार्च 1965 रोजी श्री आशर यांचे टंकलिखित उत्तर माझ्या हाती पडले. त्यात त्यांनी कळवले की माझे सहकारी व भागीदार श्री जी. के. प्रधान यास हृदयविकाराचा झटका येऊन 7 नोव्हेंबर 1963ला त्यांना देवाज्ञा झाली. त्यांच्या Towards the Silver Crest of the Himalayas या पुस्तकाचे प्रादेशिक भाषातून रूपांतर व्हावे असे मलाही वाटते. तुम्ही फोनवर वेळ अगोदर ठरवून मला भेटा, आपण मग बोलू.
मला तो दिवस नक्की आठवतोय. अजूनही डोळ्यासमोर सर्व जसेच्या तसे दिसते आहे. गुरुवार दिनांक 11 मार्च 1965 रोजी श्री आशर यांच्या लॅटिन चेंबर्समधील ऑफिसात मी गेलो. त्यांचे वैयक्तिक चिटणीस श्री कर्वे यांनी झुलते दार उघडून श्री आशर यांच्यासमोर मला नेले. खोलीत अगरबत्तीचा घमघमाट सुटला होता. त्यातच फुलांचा मंदसा सुगंध दरवळत होता. फोर्टमधील कचेरीत असा अनुभव अभिनवच. एखाद्या मंत्र्याला शोभेल अशा कडक इस्त्रीच्या पांढऱ्या शुभ्र वेशात आशर साहेब होते. तोंडावर श्रीमंती तेज व बोलण्यात कमालीचे आर्जव. त्यांनी उभे राहून हस्तांदोलनाकरता हात पुढे केला. समोरच्या खुर्चीवर बसायला सांगितले. उदबत्तीचा धूर निघत होता. त्या डाव्या बाजूला बोट करून ते म्हणाले, तो समोर पुष्पहार घातलेला फोटो दिसतोय ना, ते आमचे श्री सद्गुरू शंकर महाराज. व त्यांच्याजवळ चष्मा लावलेला तो फोटो आहे ना, ते काही प्रधान, माझे एक वेळचे परमस्नेही व धंद्यातले भागीदार. तुम्ही म्हणता त्या पुस्तकाचे लेखक. श्री केशवभाई आशर यांच्या टेबलावरही मोठ्या चांदीच्या फ्रेममध्ये श्री शंकर महाराजांचा फोटो होता. समोर फुलांची अंजली व सुवास फेकीत असलेली छोटीशी अगरबत्ती. गुरुवार म्हणून माझ्या हातावर पेढ्याचा प्रसाद ठेवण्यात आला. चहाची आठवण श्री कर्वे यांना करून देण्यात आली नि श्री केशवभाई आशर म्हणाले, जोशी साहेब बोला आता तुमचे काय म्हणणे आहे ते. महाराजांच्या फोटोकडे पाहत मी म्हटले, महाराज तर अगदी लहान मुलासारखे दिसतात नि त्यांच्या हातापायात व्यंग्य आहे का? आशर साहेब हसत म्हणाले, तीच तर गंमत आहे. कोणत्या वेळी कोणते रूप महाराज घेतील याचा नेम नसे. पंगू म्हणावे तर केव्हाही गिरी पर्वत चढून जात. वयाने लहान म्हणावे तर त्यांचे नक्की वय कुणालाच केव्हाही समजले नाही. त्यांच्या वृद्ध म्हणजे 80-90 वय ओलांडलेल्या भक्ताजवळ चौकशी केली तर ते सांगत, आम्ही यांना आमच्या लहानपणीपासून पाहतो, ओळखतो आहोत. यावरून अंदाज बांधायचा तर 1948 साली महाराजांनी इहलोकाची यात्रा संपवली, त्यावेळी त्यांचे वय 140 तरी असावे असे म्हणतात. पुणे सातारा रस्त्यावर पद्मावतीला त्यांची समाधी आहे. काही प्रधानांनी आपल्या पुस्तकाच्या अर्पणपत्रिकेत ज्यांचा उल्लेख केला आहे ते हे श्री शंकर महाराज. पद्मावतीला तुम्ही जरूर जा. तिथे त्यांचे राजयोगी स्वरूपातले फोटो तुम्हाला पाहावयास मिळतील. त्यांचा संचार राजे रजवाड्यांपासून कुग्रामातील एखाद्या चंद्रमोळी घरापर्यंत असे. गंधर्व नाटक मंडळीत त्यांनी नाटकाचे पडदेही ओढलेले आहेत, तर बालगंधर्वांना तासनतास गायला लावलेले आहे. एखाद्या गरीब घरातील अडल्या अडचणीतल्या बाळबाळंतिणीची त्यांनी सेवा केली आहे, तर दारूच्या नशेत तर्र होऊन लालबुंद डोळ्यांनी इकडे तिकडे पाहत सिगरेटीवर सिगरेटी ओढत बसलेले त्यांना आपण पाहिले आहे असे सांगणारे तुम्हाला भेटतील.
त्यांना चाहणारा, ओळखणारा, त्यांच्या अनुग्रहाने जीवनदिशा साफ बदलून गेल्याने जन्मोजन्मीचे ऋण मानणारा, हिंदू धर्मातीलच सर्व जातीतील स्त्री पुरुषांचा नव्हे तर पारशी, ख्रिश्चन, मुसलमान इत्यादी सर्व धर्मातील व प्रांतातील लोकांचा असा त्यांचा अफाट भक्तवर्ग आहे. मी व काही प्रधान त्या भाग्यवंतांपैकी आहोत. महाराजांच्या अनेक वस्तू, त्यांचा हंटर, पादत्राणे, टोपी, अंगुठी वगैरे माझ्या संग्रहात आहेत. तर प्रधानाने आमच्यापुढे दौड मारली. महाराजांपासून आत्मज्ञान प्राप्त करून घेऊन त्याने मुक्ती मिळवली. महाराजांना जाऊन इतकी वर्षे झाली खरी, पण जेव्हा जेव्हा त्यांच्या सहाय्याची आम्हाला गरज वाटते तेव्हा त्यांची आळवणी करताच अजूनही आम्हाला ते भेटतात, आमच्याशी बोलतात, अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतात. तुम्हाला खोटे वाटेल, पण एके रात्री पद्मावतीला प्रधान त्यांच्या समाधीजवळ राहिला होता. त्यावेळी समाधीतून उठून महाराज प्रधानांना प्रत्यक्ष भेटले आहेत. तुम्ही सांगता त्यात खोटेपणा असेल असे मला तरी तिळमात्र शंका नाही, मी म्हटले. पण त्यामुळेच माझे कुतूहल वाढले आहे, ते मी बोलून दाखवतो. काही प्रधानांसारख्या आंग्ल विद्याविभूषित अद्ययावत इंग्रजी पोशाखात वावरणाऱ्या पदवीधराची व महाराजांची भेट तरी कशी झाली? श्री केशवभाई आशर सांगू लागले. 1942 साली मी सासवड शुगर फॅक्टरीचा मॅनेजर होतो व श्री प्रधान मॅनेजिंग डायरेक्टरचे सेक्रेटरी होते. अकलूज येथे आमची फॅक्टरी होती व आमची दोघांची कुटुंबे तेव्हा मुंबईतच होती. त्या दिवशी प्रधान मुंबईला जायला निघाला होता. समोरून एका बैलगाडीतून शंकर महाराज येत होते. मोटारीतील मंडळींनी महाराज आले, महाराज आले असा गलका सुरू केला. कुतूहल व भक्तिभावाने त्यांच्या दर्शनाकरता त्यांच्याकडे पाहण्याचा प्रयत्न केला. प्रधानाने त्यांच्याकडे ढुंकूनही पाहिले नाही, कारण बुवा, स्वामी, महाराज यांच्याबद्दल आंग्ल विद्याविभूषित पदवीधर प्रधानाला मनातून अत्यंत घृणा व तिटकारा होता. पहिल्यापासूनच त्याच्या नास्तिकपणाला तिरस्काराची अतितीव्र धार होती. महाराज वेडे विद्रे चाळे करीत बैलगाडीतून जात होते. त्यावेळी नाही म्हटले तरी महाराजांची व प्रधानाची दृष्टभेट झालीच. त्या काळात बावड्याचा पूल बांधून झाला नव्हता, तेव्हा होडीतून नदीपार व्हावे लागे. तिथे बस यायची आणि मग पुढचा प्रवास. त्याप्रमाणे नदी ओलांडून बसची वाट पाहत प्रधान उभा होता. त्याला नदीपर्यंत पोचायला आलेली गाडी ऐलतीरावरून परत गेली. थोड्याच वेळात प्रचंड वादळ सुरू झाले. मुसळधार पाऊस पडू लागला. बस आलीच नाही. रात्रभर त्या पावसात सामानासह एका झाडाखाली उभे राहायची पाळी आली. अंधार पडला. पावसामुळे होडीची जाये बंद झाली. मध्यरात्रीपर्यंत पाण्यात निथळत प्रधानाला राहावे लागले.
मध्यरात्रीनंतर कुणा एका माणसाची नि त्यांची गाठ पडली व त्या माणसाने प्रधानाला आपल्या झोपडीकडे नेले. झोपडी कसली, गोठाच तो. दिवस उजाडेपर्यंत त्या स्थितीत धड ना माझा बंगला नि धड ना मुंबईकडे परतीचा प्रवास, अशा स्थितीत राहावे लागले. अंग तापाने फणफणू लागले. सकाळी एका सायकल स्वाराबरोबर मला निरोप आला. कालपासून नदीपलीकडे मी अडकून पडलो आहे, ताप आला आहे, मला परत अकलूजला न्यायची व्यवस्था करा. कारखान्याची गाडी मी पाठवली व 2 तासात प्रधान बंगल्यावर परत आला. डॉक्टरने तपासून म्हटले, थंडी वाऱ्याचा ताप आहे, काळजीचे कारण नाही. एक इंजेक्शन देऊन डॉक्टर निघून गेले. दुपारची 3 वाजताची गोष्ट. ताप थोडा कमी झाला होता, पण अंग दुखत होते, डोळे जड झाले होते. तेवढ्यात त्याला हसण्याचा आवाज ऐकू आला. डोळे उघडून पाहतात तो शंकर महाराज समोर उभे. काय रे, मुंबईला जायची घाई होती ना, मग काय झाले? एवढे बोलून मूर्ती नाहीशी झाली. शंकर महाराज त्यावेळी त्यांचे शिष्य गोविंद जानूजी गिरमेबुवा यांच्याकडे येत. अकलूजपासून 1.5-2 मैलावर एका बागाईत वस्तीवर त्यांचा बंगला होता. तेव्हा कधीकधी ते माझ्याकडे येत. तोपर्यंत आम्ही कुणीच त्यांच्याकडे आकर्षित झालेलो नव्हतो. तापातून प्रधान उठला होता आणि बंगल्यात बसला असताना बाहेरून माणसांचा गलका ऐकू आला. थोड्याच वेळात 7-8 जणांसह शंकर महाराज माझ्या बंगल्यात आले. महाराजांनी लांडी विजार घातली होती. अंगात असा तसा सदरा, तोंडाची एक बाजू वाकडी झालेली, हातात दारूची बाटली. अशा ध्यानाला पाहून कोण म्हणणार यांना योगी पुरुष? बंगल्यात येताच तेथे ठेवलेल्या रेडिओच्या किल्ल्या त्यांनी वाटेल तशा फिरवायला सुरुवात केली. प्रधानाला हे कुठले सहन व्हायला. तो ओरडला, तुम्हाला या रेडिओची काही माहिती नसताना तुम्ही त्याच्याशी कशाला खेळत आहात? रेडिओ मोडायचा आहे की काय? बरोबरची मंडळी हे उद्गार ऐकून घाबरलेल्या आवाजात म्हणू लागली, अहो ते शंकर महाराज आहेत, त्यांना असे बोलू नका. थोड्या वेळाने मी बाहेर आलो तेव्हा प्रधानाने मला विचारलेच, हे कोण महाराज आणले आहेस भाई? प्रधानाला मी म्हटले, अरे ते तर एक योगी पुरुष आहेत, त्यांच्या पाया पड. प्रधान उत्तरला, असेल महाराज तर आपल्या घरचे, मला काय करायचे त्यांच्याशी? असे 56 महाराज बघितलेत, मी कोणाला नमस्कार करीत नाही. जो मला ईश्वर साक्षात्कार घडून आणील त्याचेच फक्त मी पाय धरीन. मी काय बोलणार? श्री आशर पुढे सांगू लागले. महाराज बसले होते त्या दिवाणखान्यात मी आणि प्रधान येऊन बसलो. श्री शंकर महाराजांनी मला चांदीचा पेला आणायला सांगितला. घरातून पेला आणून महाराजांच्या हातात दिला.
हातातल्या दारूच्या बाटलीतून चांदीच्या भांड्यात भडाभडा दारू ओतून पिता पिता माझ्याकडे पाहत महाराज म्हणाले, दारू पिणे फार वाईट असते नाही का रे आशर? इकडे महाराज हसत दारूचे घोट घेत होते व दारूला कधीही स्पर्श न करणाऱ्या माझ्या तोंडाला दारूची घाण यायला लागली. भोवतालचे लोक या चमत्काराने एकमेकांकडे पाहत आश्चर्य करत होते. प्रधान माझ्याजवळ बसला होता. माझ्यावर तर दारूची नशा चढायला लागली होती. प्रधान हे सर्व पाहत होता. मनातून तो खात्रीने चपापला असेल. मला वाटते मी चांगलाच झिंगलो होतो. तेव्हा प्रधानानेच मला पलंगावर झोपवले असावे. मी शुद्धीवर आलो तेव्हा प्रधान त्याच खोलीत झोपला होता. दुसऱ्या दिवशीची गोष्ट. प्रधानांनी सांगितलेली प्रत्यक्ष माहिती म्हणून कै प्र के अत्रे यांनी त्यांच्या मराठा दैनिकाच्या दिनांक 10 नोव्हेंबर 1963च्या अंकात कै बाबा प्रधान या शीर्षकाखाली लिहिलेल्या श्री प्रधान यांचा 7 नोव्हेंबरला मृत्यू झाल्यावर लिहिलेल्या मृत्यूलेखात प्रसिद्धीही आली आहे. त्या रात्री मी व आशर एकाच खोलीत झोपलो होतो. 12 वाजण्याचा सुमार असेल. कुणीतरी मला वर उचलून नेत आहे असा भास झाला. मी जागा होऊन पाहतो तो आशर हंतरुणावर नव्हते. म्हणून मी बंगल्याच्या पोर्चमध्ये आलो. पाहतो तर तिथे एक मोटार उभी नि पाठीमागच्या बाजूला श्री शंकर महाराज, आशर व महाराजांचे शिष्य गोविंद जानूजी गिरमेबुवा. महाराजांनी मला विचारले, काय उठलात? तेव्हा मोटारीचे दार उघडून मी म्हटले, होय, मलाही यायचे, तुम्ही जाता तिकडे. नि मी मोटारीत बसलो. त्यानंतर घडलेली हकीकत सांगताना आशर म्हणाले, आमची मोटार अकलूजपासून 2 मैलावर असलेल्या गिरमेबुवांच्या वस्तीकडे निघाली. शेतामध्ये असलेल्या बंगलीत मोटार शिरताच चाहूल लागून मंडळी झोपेतून उठली. बागायतदाराची बायको म्हणाली, महाराज फार उशिरा आलात, अशा वेळी मी तुम्हाला काय देऊ? महाराज म्हणाले, चहा द्या. बाई म्हणाली, दूध विरजले आहे, त्यापेक्षा मी भात पिठलं करते. महाराज म्हणाले, अगं बकऱ्या तर आहेत ना परसात, त्याचे दूध काढून चहा कर, नि पिठले भाताऐवजी खिचडी पकवा. आम्ही त्या दुधाचा चहा घेतला, खिचडीचे जेवण घेतले. तोपर्यंत कितीतरी उशीर झाला होता. ते वातावरणही असे होते. आशर सांगतात की तिथे फार वेळ बसवेना. श्री शंकर महाराजांनी नंतर सांगितले, या प्रधानाच्या तोंडात अक्कलकोटच्या स्वामीचा थोडा अंगारा टाका. तेथल्या एका गोसाव्याने तसे केले मात्र प्रधानाचा देह लाकडासारखा अचेतन झाला. आशर पुढे सांगू लागले, मी तर त्या जागेत थांबायला अगदी नाराज होतो. नि प्रधानाची ही स्थिती, मनातून घाबरलोच होतो. महाराजांना मी म्हटले, हे काय करून बसलात, बिचारा मेला बिला तर?
महाराज नुसते हसले. जवळजवळ 7 तास प्रधानाची ही अवस्था टिकून होती व आता काय होते अशा विचारात जीव मुठीत घेऊन व मन नको नको म्हणत असता आम्ही सर्व बसून होतो. त्यावेळचा अनुभव सांगताना काही श्री प्रधान म्हणतात, मी एकदम समाधी अवस्थेत गेलो. मी जणू काही माझ्या शरीराच्या बाहेर पडलो आणि निळ्याभोर नक्षत्रांकित आकाशात विहार करू लागलो. नाना तऱ्हेचे सुमधुर नाद, सुगंध यांचे आस्वाद त्या अवस्थेत मिळाले. मी जेव्हा जागा झालो तेव्हा सकाळचे 8 वाजले होते. बाहेर उन्हं पडली होती. म्हणजे जवळजवळ 7 तास मी त्या समाधीत होतो. समोर शंकर महाराज माझ्याकडे पाहत हसत होते. मी त्यांच्या पायावर डोके ठेवले आणि म्हणालो, आपल्या सामर्थ्याची मला कल्पना नव्हती. आजपासून तुम्हीच माझे गुरु. अशा रीतीने बाबा प्रधानाची आणि शंकर महाराजांची गाठ पडली. आशर सांगतात, आदल्या दिवशी प्रधानाने महाराजांना नमस्कार करण्याचे नाकारताना जे उद्गार काढले होते ते लक्षात घेऊन की काय, दुसऱ्या दिवशी महाराजांनी प्रधानाला साक्षात्कार घडवून आणला. आपल्या चरणी वाकायला लावले. नंतर महाराजांनी प्रधानाला सांगितले, अरे तू खरा अक्कलकोटच्या स्वामी महाराजांचा शिष्य. तो म्हातारा माझ्या पाठीमागे सारखा तगादा लावून माझ्याकडून हे सर्व करून घेतोय. हे ऐकताच माझ्यातले कुतूहल बरेच ताणले गेले. त्या भरात मी विचारले, काही प्रधान यांच्या पुस्तकातील गुरुदेव म्हणजे श्री शंकर महाराज तर नव्हेत? अगदी बरोबर, श्री आशर उत्तरले. काही प्र. के. अत्रे यांनी वर उल्लेख केलेल्या मराठाच्या अंकात जे प्रधानांच्या मुखातून ऐकलेले किस्से प्रसिद्ध केले आहेत ते मोठे मनोवेधक व उद्बोधक आहेत. एकदा बाबा म्हणजे काही प्रधान नॉर्वेहून जर्मनीत येत असताना विमानात बिघाड झाला. काही आचार्य अत्रे यांनी प्रधानांच्यावर मराठात लिहिलेल्या मृत्यूलेखात लिहिले आहे, सर्व उतारूंनी आपल्या प्राणांची आशा सोडली होती. बाबांनी शंकर महाराजांचे स्मरण केले आणि आश्चर्य हे की विमान काही वेळाने विमानतळावर सुरक्षितपणे उतरले. हा चमत्कार झाला कसा हे विमान चालवणाऱ्या पायलटलाही समजले नाही. हिंदुस्थानात परत आल्यावर बाबांची व शंकर महाराजांची जेव्हा पहिली भेट झाली तेव्हा महाराजांनीच त्यांना पहिला प्रश्न केला, काय रे, त्या दिवशी तू विमानात फारच घाबरला होतास नाही का? बाबा आश्चर्यचकित झाले. त्यांनी महाराजांना विचारले, तुम्हाला काय माहीत? मला काय माहीत? महाराज हसत म्हणाले, अरे मी तुझ्या शेजारीच बसलो होतो की. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. या संतोक्तीमध्ये अनुसूत केलेला अनुभव खऱ्याखुऱ्या गुरुकडून मिळतो तो असा. नाहीतर दैनंदिन जीवनात गुरु पुष्कळ भेटतात, पण ज्या शिष्याची जिम्मेदारी एकदा पत्करली त्या शिष्याला शेवटपर्यंत साथ देऊन पहुंचा हुआ करायचे काम किती गुरु करतात? आधी मनुष्यजन्म दुर्मिळ, त्यातून साधन मार्गाकडे मनाची ओढ उत्पन्न होणे त्याहीपेक्षा दुर्मिळ, एवढेच नेहमी म्हटले जाते. पण त्याहीपेक्षा पुढे जाऊन म्हणावेसे वाटते की साधकाचे बोट धरून त्याला ईश्वर दर्शन घडवून आणणारे श्री शंकर महाराजांसारखे सद्गुरू किती दुर्मिळ. साधना कठोर खरी, ती करीत असता अपरंपार कष्ट, मनाचा कडेलोट करणारा निर्धार व शेंडी तुटो व पारंबी तुटो असा निदिध्यास लागतो हे सर्व खरे. पण त्या मार्गात असताना आपल्या पाठीमागे भरभक्कम आधार आहे असा विश्वास केवढे मोठे कार्य करत असतो. आणि नेमकी ती साथ या मार्गात वावरणाऱ्या किती जणांना मिळते हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. भक्ताने हाक मारताच गुरुचे सहाय्य मिळणे हे परमभाग्य श्री शंकर महाराजांच्या शिष्यांनाच मिळालेले आढळते. आपले बोट समर्थ गुरुदेवाच्या हातात आहे तेव्हा कुठेतरी भरकटत जाण्याचा सुतराम संभव नाही असा विश्वास उत्पन्न करण्यानेच साधकाची उत्तरोत्तर केवढी तरी प्रगती होत असते. प्रधानांची कन्या सौ बाबी परुळकर यांनी सांगितलेली ही सत्यकथा या दृष्टीने मननीय आहे. 1946-47मध्ये पप्पा म्हणजे श्री प्रधान धंद्याच्या निमित्ताने इंग्लंडला गेले होते. ते त्यांच्या लँडलेडीकडे राहत. ती बाई वयोवृद्ध असली तरी फार प्रेमळ होती. 1946च्या ऑक्टोबरमध्ये माझे आजोबा म्हणजे प्रधानांचे वडील ते वारले. तेव्हा पप्पा लंडनला होते. ही बातमी त्यांच्या कानावर पडताच त्यांना फार दुःख झाले. वडिलांची व आपली शेवटची भेटही होऊ शकली नाही या एका गोष्टीचे राहून राहून त्यांना फार वाईट वाटत होते. अशा विमनस्क स्थितीत आपल्या खोलीत ते एकटेच बसले असताना श्री शंकर महाराज आले. महाराजांना पाहून पप्पांचा दुःखावेग उफाळून वर आला. त्यांना उमाळा आवरेना. महाराजांच्या मांडीवर डोके टेकून पप्पांनी खूप वेळ आपल्या भरून आलेल्या दुःखाला अश्रुरूपाने वाट करून दिली. आवेग ओसरल्यावर महाराजांनी त्यांचे प्रेममय वाणीने सांत्वन केले व म्हणाले, चल माझ्याबरोबर. पप्पांना घेऊन श्री शंकर महाराज गिरनार पर्वतावर आले. तेथे श्री मच्छिंद्रनाथ व श्री गोरखनाथांचे दर्शन घडवले. पप्पांनी या दोघांच्या पायावर मस्तक ठेवले. जरा वेळाने त्यांना दोन कुत्रे दिसू लागले व पाठोपाठ श्री भगवान दत्तप्रभूचे दर्शन घडले. दुःखभार हलका झाला होता. पप्पा लंडनला परत आले. सकाळी नेहमीप्रमाणे पप्पांचे बूट साफ करताना लँडलेडी म्हणाली, काय रे, तू गेला होतास तरी कुठे? प्रधानांना या प्रश्नाची तेव्हा उकल झाली नाही. पण लँडलेडी तेव्हा म्हणाली की बुटाच्या तळाला लागलेली लाल माती इंग्लंडमधील नव्हे, इंडियातील दिसते.
मग तुझ्या बुटांना इथं कशी चिकटली आहे? पप्पा चपापले. त्यांनी लँडलेडीला म्हटले, तुला काय करायचे आहेत या चौकशा? तू आपलं तुझं बूट साफ करायचं काम कर म्हणजे झालं. पप्पांनी पुन्हा डोळे मिटले व दत्तदर्शनाचा तो आनंद पुन्हा अनुभवला. त्या दर्शनाचा ठसा त्यांच्या मनावर इतका खोलवर उमटला होता की त्या दिव्य दर्शनाची कल्पना नंतर त्यांनी चित्रकाराला देऊन त्यांच्याकडून श्री दत्तात्रयाचे चित्र काढून घेतले. विश्वास ठेवा अगर ठेवू नका, या गोष्टी बाबा प्रधानाच्या जीवनात घडलेल्या आहेत व त्यांनी स्वमुखाने हे अनुभव सांगितलेले आहेत. एकदा महाराज माझ्या बंगल्यावर आले असता श्री आशर सांगत होते. प्रधान महाराजांना म्हणाला, कुरुक्षेत्रावर सैन्य समोरासमोर उभे असताना अर्जुनाला श्रीकृष्णाने गीता सांगितली हे पटत नाही. महाराज म्हणाले, हां बस पाहू माझ्यासमोर. आणि त्यांनी प्रधानाकडे अशा काही दृष्टीने पाहिले की प्रधानाची समाधी लागली. 2-2.5 तास ते त्या स्थितीत होते. समाधीतून जागे झाल्यावर प्रधानांनी महाराजांच्या पायावर डोके ठेवले. मग म्हणाले, महाराज आज मी धन्य झालो. प्रत्यक्ष श्रीकृष्णाच्या तोंडून मला गीता ऐकवलीत. सर्व कुरुक्षेत्राचा देखावा याच देही याच डोळ्यांनी मी पाहिला. संपूर्ण पक्का नास्तिक प्रधान महाराजांनी पाहता पाहता केवढा बदलून टाकला. आशर सांगतात, तो रोज नियमाने पूजा करी, नेमाला बसे, ज्ञानेश्वरी गुरुचरित्र पारायण करी. एका बैठकीत 8-10 तास बसून त्याने गुरुचरित्राची पारायणे केलेली मी पाहिली आहेत. 1-2 नव्हे तर 100वर. योग वसिष्ठ हा त्यांच्या नेहमीच्या वाचनात असलेला आणखी एक ग्रंथ. प्रधान ज्ञानमार्गी होता. महाराजांजवळ तो बौद्धिक वाद घाली. आम्हाला ते धाडस कधी झाले नाही, पण बुद्धीला पटले की त्याने महाराजांनी केलेल्या उपदेशाचे अनुसरण करण्यास कधीही लाज लज्जा बाळगली नाही, कुचराई केली नाही. अशी असीम निष्ठाही त्याच्याजवळ होती. महाराज खुशीत असले की काय देतील याची कुणाला कल्पनाही करता येणार नाही. प्रधानाला एके दिवशी ते म्हणाले, बाबा तू वाटेल ते माग, ते मी तुला आज देणार आहे. सत्ता, संपत्ती, दौलत काय म्हणशील ते. प्रधान म्हणाले, पहा बरं, मी मागितल्यावर मग म्हणाल हे नको, यापेक्षा वेगळे काहीतरी माग. काही हरकत नाही, महाराज म्हणाले. मी देईन म्हटले ना, मग वाटेल ते तू माग, मी तुला देईन म्हणजे देईन. प्रधानाने म्हटले, मला ज्ञान द्या. यावर महाराज एकदम ओरडले, बेटा तू तर माझ्या लंगोटीलाच हात घातलास की. हरकत नाही, तथास्तु. काही बाबा प्रधान हे नाथपंथीय होते. श्री ज्ञानदेव व श्री सोपानदेव यांच्या दर्शनाला आपण गेलो असताना अल्लक असे पुकारताच त्या उभय सत्पुरुषांनी प्रत्यक्ष दर्शन दिल्याचा निर्वाळा प्रधानाने दिल्याचे काही प्र. के. अत्रे यांनी मराठात लिहिलेल्या लेखात नमूद केले आहे.
सौ बाबी परुळेकर यांनी सांगितलेल्या एका गोष्टीने या घटनेवर आणखी प्रकाश पडतो व कै प्र. के. अत्रे यांच्याप्रमाणेच आपलीही खात्री होते की कै प्रधान हे एक साक्षात्कारी पुरुष होते. श्री परुळेकर सांगतात, आम्ही सर्वजण रोज रात्री दत्ताची प्रार्थना करत असू. पप्पा उदबत्ती लावायचे व आम्ही सर्वजण जवळजवळ अर्धा तास भजने प्रार्थना म्हणत असू. आमच्यामध्ये आमची 82 वर्षाची आजी, पप्पांची आई बसत असे. ती नेहमी म्हणायची, सर्व लोक मला सांगतात तुझा मुलगा म्हणजेच माझे पप्पा बाबा प्रधान अध्यात्म मार्गातील मोठा अधिकारी आहे. अशा मुलाला मी जन्म दिला म्हणजे मी किती धन्य नाही का? तिला आमच्या पप्पांबद्दल असा अभिमान होता. ती पप्पांना नेहमी म्हणायची, मला एकदा तरी दत्ताचं दर्शन दे ना करून. मला वाटतं दत्त जयंती होती त्या दिवशी. नेहमीप्रमाणे झोपण्यापूर्वी आम्ही प्रार्थना म्हणत होतो. इतक्यात आमची आजी मोठ्याने ओरडली, बाबी बाबी, अबब काय तेज हे. आजीच्या तोंडून पुढे शब्द फुटत नव्हता. पप्पांना वाटलं म्हातारी मागच्या मागे पडणार, परंतु तसे झाले नाही. फक्त आजीच्या डोळ्यातून अश्रूंची फुले पारिजातकाच्या फुलाप्रमाणे टपाटपा गळायला लागली. तोंडाने ती इतकेच म्हणाली, बाबा तुझा शब्द तू खरा केलास, पण मला आधी सांगायचं तरी. मला त्या मूर्तीचे पाय धरायचं सुद्धा सुचलं नाही रे ते तेज पाहून. बाबीने हा किस्सा पुरा करताना म्हटले, मी आजी शेजारीच बसले होते, पण दत्तदर्शनाचा हा साक्षात्कार इतकी जवळ असूनही मला काही झाला नाही. ईश्वर प्राप्ती हा एक आध्यात्मिक अनुभव आहे. तो अनुभव निर्विकल्प समाधीतच साधकाला प्राप्त होतो. तो प्राप्त झाला की विकार कमी होतात, व्यक्तित्व विकसित होते, अंतःकरणातील उदारता वाढते, मीपणा गळून जातो आणि साधक अनंतात विलीन होतो. समुद्राला गंगा मिळाली की परतीचा प्रवास उरतोच कुठे? अंतकाळीसुद्धा माझं काम झालं, मी सुंदर जीवन जगलो, हे समाधान म्हणजेच ईश्वर प्राप्ती. संत तुकाराम महाराजांप्रमाणे याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा असं म्हणता आलं पाहिजे. हाच परमार्थ, हेच आत्मदर्शन, हाच साक्षात्कार. कै प्रधानांच्या ज्येष्ठ कन्या सौ बाबी परुळकर, श्री केशवभाई आशर व त्यांचे वैयक्तिक चिटणीस श्री कर्वे यांनी कै प्रधानांच्या मी केलेल्या अनुवादाला लवकरात लवकर प्रसिद्धी मिळावी म्हणून थोडे प्रयत्न नाही केले. परंतु स्वर्गीय शंकर महाराज व त्यांचे सत्शिष्य कै प्रधान यांची तशी इच्छा नव्हती म्हणून की काय, माझे हस्तलिखित अनेक प्रकाशकांकडे जाऊनही अशा लेखनाचा भोगता वाचकवर्ग पुरेसा नाही या सबबीवर परत आले. प्रत्येक गोष्टीला काळ वेळ ठरलेला असतो हेच खरे. आज 8 वर्षानंतर हेच हस्तलिखित मनोहर ग्रंथमालेचे चोखंदळ संचालक श्री मनोहरपंत केळकर यांनी मागून घेऊन ते प्रकाशित करण्याचा साहसी निर्णय घेतला, याबद्दल मराठी वाचक त्यांचा ऋणी राहील. श्री केशवजी भाईजी आशर यांचे वैयक्तिक चिटणीस श्री कर्वे व प्रधान कुटुंबीय यांचे आभार मी मानले तर त्यांना ते परकेपणाचे वाटेल, अतएव आवडणार नाही, म्हणून त्यांच्याबद्दल उल्लेखही करायचे मी टाळले तर औद्धत्वाची रुखरुख मला लागेल, म्हणून त्यांचा फक्त नामनिर्देश मात्र आवर्जून करत आहे. या अनुवादाच्या वाचनाने थोडे बहुत वाचक जरी साधन मार्गाकडे वळले तरी माझ्या श्रमाचे सार्थक झाले असे मी समजेन. श्री रामचंद्र ज. जोशी. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.